अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. चंपाषष्ठी निमित्तानं श्री मल्हारी सप्तशती या ग्रंथाचं पारायण कसं करावं, किती पाठ करावेत, त्याचे नियम आणि अटी काय आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मार्गशीर्ष महिना संपला की चंपाषष्ठी निमित्तानं पारायण केलं जातं. श्री खंडेराव महाराजांचं नवरात्र जे आहे ते सुरू होतं. मार्गशीर्ष महिना 2 तारखेपासून सुरू होणार आहे आणि या महिन्याच्या पहिल्या दिवसापासूनच म्हणजेच 2 डिसेंबर ते 7 डिसेंबरपर्यंत हे षडरात्र उत्सव म्हणजेच काय तर आपल्या कुळदेवाची सेवा आपल्या सर्वांना करायची आहे. आपल्या कुळदेवीची सेवा जशी करतो ना अगदी तशीच आपल्या कुलदेवाची देखील सेवा खूप महत्त्वाची आहे. कुळदेव आणि कुळदेवी म्हणजे आपल्या घराण्याचे आपले आईवडील असतात. आपले कुळदेवी आणि कुळदेव हे आपल्या कुळाचे आईवडील तर असतातच, त्याचबरोबर आपल्या कुळाचं ते रक्षण करत असतात. त्यांची सेवा होणं आपल्याकडून खूप महत्त्वाचं आहे. ते आपल्या कुळाचं रक्षण करतात, त्यांची कृपा आशीर्वाद असणं खूप महत्त्वाचं असतं. तर कुळदेवाची सेवा म्हणजे बघा, वर्षभरातून एकदा खंडोबाला जाऊन फक्त तळी भंडार करून यायचा म्हणजे झालं का, तर अजिबात नाही. आपल्याकडून सेवा होणं ही तितकंच महत्त्वाचं आहे. बाकी काही नाही झालं ना तरी आपल्या कुळदेवी आणि कुळदेवाची सेवा ही आपल्या प्रत्येकाकडून झालीच पाहिजे. याने आयुष्याचे कल्याण होते. तर या षडरात्र उत्सवात आपल्याला श्री खंडेराव महाराजांची सेवा करायची आहे. तर ती सेवा काय करायची आहे तर श्री मल्हारी सप्तशती या ग्रंथाचं पारायण करायचं आहे. तर हे पारायणाचे किती पाठ करायचे आहे, त्याचे नियम काय आहेत, अटी काय आहे याची संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. बघा, सगळ्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत म्हणजे श्री खंडेराव महाराज आहेत.
जसं की आपले कुलदेव बघा, कुलदेवी कुठलीही असो, 3.5 शक्तिपीठांपैकी कुठलीही कुलदेवी असली ना तरी आपण श्री दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं पारायण करत असतो. अगदी त्याचप्रमाणे सगळ्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत हे खंडेराव महाराज आहे आणि त्याचप्रमाणे या षडरात्र उत्सवात आपल्याला श्री मल्हारी सप्तशती या ग्रंथाचं पारायण करायचं आहे. तर बघा, भगवान शंकरांनी मार्तंड भैरवांचे रूप घेऊन मणी आणि मल्ल या राक्षसांचा वध केला होता. या ग्रंथात वर्णन आहे. बघा, खूप जणांनी या ग्रंथाचं पारायण देखील केलं असेल, त्यांना माहीत असेल. ज्यांनी केलं नसेल त्यांनी आवर्जून, मी सांगते म्हणून यावर्षी आवर्जून ही खंडेराव महाराजांची सेवा करा. तुमच्या आयुष्यातील सर्व काही अडचणी, दुःख जे काय आहे ते सर्व निघून जाणार आहेत. तर हा ग्रंथ बघा खूप सुंदर असा आहे. तुमच्याकडे हा ग्रंथ नसेल ना तर तुम्ही तुमच्या जवळपास जर केंद्र असेल तर त्या केंद्रातून तुम्ही आणू शकता. बघा, हा सहसा बाहेर हा ग्रंथ तुम्हाला उपलब्ध होणार नाही, परंतु तुमच्या जवळपास केंद्र असेल ना तर तिथे तुम्ही जाऊन हा ग्रंथ आवर्जून तुम्ही आणा. हा आपल्या गुरुमाऊलींनी स्वतः प्रकाशित केलेला ग्रंथ आहे. हा ग्रंथाचं तुम्ही पारायण करा. आपल्या कुलदेवाचा कृपा आशीर्वाद हा आपल्या घरावर, आपल्या कुटुंबावर राहणार आहे. तर तुम्ही हा ग्रंथ तिथून आणायचा आहे आणि सेवा जी आहे ती 2 डिसेंबर ते 7 डिसेंबर या कालावधीत श्री मल्हारी सप्तशती या ग्रंथाचं पारायण करायचं आहे. अगदी कुठलीही तुमची सेवा तुमची चालू आहे तरी देखील तुम्ही ही सेवा करू शकता. त्याचबरोबर श्री दुर्गा सप्तशती महिलांनी वाचावं, तसंच श्री मल्हारी सप्तशती हे आवर्जून पुरुषांनी, जास्तीत जास्त पुरुषांनी वाचावं. पण ते वाचत नसतील तर काहीच हरकत नाही, स्त्रियांनी वाचलं तरी देखील चालणार आहे. अगदी बघा, तुम्ही दर रविवारी श्री खंडेराव महाराजांचा हा रविवार म्हणजे वार आहे. अगदी दर रविवारी तुम्ही श्री मल्हारी सप्तशती या ग्रंथाचं जर पारायण केलं ना तर त्या घरावर श्री खंडेराव महाराजांची अखंड कृपा राहते. घरामध्ये बघा, मुलगा आणि वडिलांचं जर जमत नसेल, सतत घरात भांडणं होत असतील, कटकटी होत असतील, मुलगा किंवा मुलगी ही लग्नायोग्य झालेली आहे परंतु त्यांचं लग्न जमत नाही, त्याचबरोबर संतती होण्यात काही प्रॉब्लेम येत असतील तर तुम्ही श्री मल्हारी सप्तशती या ग्रंथाचं आवर्जून पारायण करा. तुमच्या ज्या काही समस्या आहेत, अडचणी आहेत त्या नक्कीच दूर होतील. बघा, तुम्ही दर रविवारी जरी हा या ग्रंथाचं एक पारायण बघा, जास्तीत जास्त तुम्हाला 1 ते 1.5 तास तुम्हाला या वाचनासाठी लागणार आहे. आणि अगदी बघा सुंदर असा मराठी भाषेत हा ग्रंथ आहे, वाचायला देखील अगदी सोपा आहे.
त्याचबरोबर तुम्ही नित्यसेवेत रोज जरी तुम्ही एक एक अध्याय किंवा दोन दोन अध्याय जरी वाचू शकलात ना तरी चालणार आहे, तसंही तुम्ही करू शकता. जसं की आपण श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं 3-3 अध्याय पठण करतो ना, अगदी त्याचप्रमाणे श्री मल्हारी सप्तशती या ग्रंथाचे तुम्ही एक एक अध्याय किंवा दोन दोन अध्याय जसं तुम्हाला शक्य होईल तसं देखील तुम्ही वाचू शकता. आपल्या जीवनात मानसिक, शारीरिक काही ना काही हा त्रास हा प्रत्येकाला असतो. तो खूप बघा जीवनात अडचणी ह्या आहेत. अशा जर काही अडचणी असतील तर आवर्जून म्हणून तुम्हाला बघा हा आवर्जून मल्हारी सप्तशती या ग्रंथाचं वाचन जे आहे, पठण जे आहे ते करायचं आहे. तर बघा मल्हारी सप्तशती या ग्रंथाचं पारायण करताना सर्वात आधी नियम काय आहे, तर पुरुष वाचणार असतील तर बघा चामड्याच्या ज्या काही वस्तू आहेत, जसं की बेल्ट आहे, पॉकेट आहेत, अशा ज्या वस्तू आहेत त्या तुम्ही परिधान करायच्या नाही, त्या घालायच्या नाही. त्यानंतर काळ्या रंगाची वस्त्र परिधान करायची नाही. काळा रंग सोडून तुम्ही कुठलाही रंग वापरू शकता, त्या रंगाचे कपडे घालायचे आहे. देवासमोर बसून तुम्हाला हे वाचन करायचं आहे. त्याचबरोबर नवरात्राप्रमाणे घटही बसवला जातो. आता तुमच्याकडे जर बसवत असतील तर तुम्ही आवर्जून बसवा. आता मी स्वतः वैयक्तिक सांगते, मी स्वतः बसवत नाही, तर तुमच्याकडे जर ती पद्धत असेल तर तुम्ही आवर्जून बसवा. तर आणि तुमच्याकडे बसवत नसतील तर किमान या दिवसात अखंड दिवा जो आहे तो आवर्जून लावायचा आहे. ज्याप्रमाणे आपण नवरात्रीमध्ये लावला जातो त्याचप्रमाणे आपल्याला या दिवसात देखील अखंड दिवा जो आहे तो तेवत ठेवायचा आहे. तो तुम्ही आवर्जून लावा आणि ही सेवा करा. तसेच महिलांनी काय करायचं आहे, महिला जर हे पारायण करणार असतील तर महिलांनी काळ्या रंग सोडून कुठल्याही रंगाची साडी परिधान करायची आहे. त्याचबरोबर महिलांनी बघा साडी घालून हातात बांगड्या घालायच्या आहे, काचेच्या बांगड्या घालायच्या आहे, डोक्यावर पदर, कपाळी हळद आवर्जून लावायचे आहे. हळद म्हणजे भंडारा आहे, तो आवर्जून लावायचा आहे. तुमच्या घरात चांदीचा टाक असेल तर त्यावर देखील भंडारा जो आहे तो टाकायचा आहे, लावायचा आहे. त्यानंतर हळद लावून, कुंकू लावून तुम्ही सेवेला सुरुवात करू शकता. हा ग्रंथ अगदी साधा सोपा मराठीत आहे, खूप सोपा ग्रंथ आहे. सुरुवातीला काय करायचं आहे, स्वामी स्तवनने सुरुवात करायची आहे. त्यानंतर स्वामी स्तवन म्हणून झाल्यानंतर तुम्हाला मल्हारी कवच म्हणायचं आहे, मल्हारी हृदय स्तोत्रम म्हणायचं आहे, मल्हारी अष्टक आहे ते म्हणायचं आहे. त्यानंतर मल्हारी मार्तंडांचा जप जो आहे तो करायचा आहे. नंतर बघा यामध्ये 14 अध्याय आहेत. तुम्हाला हे 1 ते 14 अध्याय तुम्हाला पठण करायचे आहेत.
नंतर क्षमा प्रार्थना जी आहे ती म्हणायची आहे आणि आरती देखील करायची आहे. हे सर्व करून झाल्यानंतर बघा आपल्या स्वामी महाराजांची एक माळ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप देखील करायचा आहे. बघा तुम्ही याआधी जरी केलं नसेल ना तरी यावर्षी आवर्जून करून बघा. झालं तर ना बघा कुठलीही सेवा कुठलंही पारायण केलं तर चांगलंच होतं, त्यानं कधीच काही वाईट होत नाही. परंतु तुम्ही बघा यावर्षी आवर्जून करून बघा. त्याचबरोबर एका बैठकीत तुम्हाला जर हे पठण करता आलं तर अतिशय उत्तम. परंतु काही प्रॉब्लेम आहेत, काहींची लहान मुलं आहेत तर 2 बैठकीत केलं तरी चालतं, काहीच हरकत नाही. शेवटी श्रद्धा खूप महत्त्वाची आहे. तुम्ही श्रद्धेने जेवढं कराल ना त्याचं फळ, त्याचं पुण्य हे तुम्हाला कैक पटीनं मिळणार आहे. दिवसभरात तुम्ही कधीही वाचू शकता. आणि बघा हे नियम काय आहेत तर बघा काही अडचणी आहेत म्हणून नाही तर अगदी सगळं काही ठीक आहे, सगळं तुमचा संसार सुखाचा चाललेला आहे, सगळं काही सुरळीत आहे, मग तरी देखील तुम्ही या मल्हारी सप्तशती या ग्रंथाचं पारायण करायचं आहे. खूप प्रभावी अशी आपल्या कुळदेवाची ही सेवा आहे. त्याचबरोबर हे पारायण करत असताना बघा ब्रह्मचर्याचं पालन केलं तर अतिशय उत्तम. त्याचबरोबर संकल्पयुक्त सेवा असेल तर तुम्ही ब्रह्मचर्याचं पालन हे करायचंच आहे. त्याचबरोबर मांसाहार वर्ज्य करायचा आहे, परान्न वर्ज्य करायचं आहे. परान्न म्हणजेच काय, दुसऱ्याच्या घरचं जेवण तुम्हाला जेवायचं नाही, कारण दुसऱ्याच्या घरच्या जेवणानं अधिक दोष जे आहेत ते आपल्याला लागत असतात. त्याचबरोबर मासिक धर्म सुतक आले असेल तर तुम्हाला करता येणार नाही. त्याचबरोबर मासिक धर्माचे जेवढे काही दिवस तुमचे झाले नंतर तुम्ही वाचन करू शकता. चंपाषष्ठीला त्याचबरोबर वाचन झाल्यावर नैवेद्य काय दाखवायचा, तळी कशी भरावी याचा देखील व्हिडिओ आपल्या स्वामी भक्ती चॅनलवर येईलच. त्याचबरोबर बघा तुमच्या घरात जर खूप खरं सांगतेच मैत्रिणींनो, तुमच्या घरात जर खरं खूप अशा अडचणी असतील ना तर तुम्ही आवर्जून, जसं की बघा मुलाचं वडिलांचं जमत नाही, अशा खूप घरं आहेत की मुलाचं आणि वडिलांचं अजिबात जमत नाही, त्यांचं तोंड देखील एकमेक बघत नाहीत, समोरासमोर आले की सतत भांडणं होत असतात, कटकटी होत असतात, अशा खूप समस्या आहेत. शिक्षणाच्या अडचणी, लग्नाच्या काही अडचणी असतील, संतती होण्याचे काही प्रॉब्लेम असतील तर खरं सांगते ही सेवा नक्की करा, अनुभव हा येतोच. सगळं काही ठीक असलं तरी देखील तुम्ही ही सेवा करा, त्याने बघा तुमची खूप अशी प्रगती होणार आहे, तुम्ही यशस्वी होणार आहे. अतिशय सुंदर अशी ही सेवा आहे. एकदा मी सांगते म्हणून करून बघा. आपल्या गुरुमाऊलींनी हा ग्रंथ प्रकाशित केलेला आहे, वाचायलाही सोपा आहे, मराठीत आहे, 100% फळ देणारा ही सेवा आहे. आवर्जून करा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते आणि इथेच थांबते. श्री स्वामी समर्थ.